तिला गार लागलं तर ती गप बसते.
फायनली बघा आता ही निघाल्या ती सावडीला.
तिला पाच
बावड्याचं काय म्हणणं ते दोन शब्द ऐका जरा.
काय म्हणता मामा, बोला.
आमचं दाजी नशिबान आहेत की आमच्या दाजीला महिन्यातनं एकदा तरी सासरवाडी दिसते किंवा या भेटतंय. माझं नशीब कुठे आहे काय माहीत, पांड्याचं तर नशीब कुठे आहे काय. आम्हाला सासरवाड्यात नाही बघा, त्याला नाही पण मला असून पण नसल्यासारखी या.
म्हणून दातात
काय नाही खरं.
अरे हाय तीच आहे, काय दाजी माई सासू गेली तुम्हाला वर्ष झालं घर सोडून, मेवना एकीकड सासरा एकीकड, समजा वांग वाचलं या. काय कळणार. आता जायचंय समाधानासाठी की सोमा तू जन्माला आलाय मग एक सासरवाडी पण तुझ्या जिंदगीत हा विसरू नको, घर तरी बघून ये.
गप की अगं, तू पिती ती पिते ना.
म्हणून बायकोला घेऊन मी घर बघायला चाललोय की मग ती दिवस फिलिंग आणायच्या की बाबा आल्या आल्या सासूबाई म्हणलेले या या जावा बापू बाई आणि पदरन हिन तीन पाणीन फिनीन बाईन मच्छीन मासन हिन नुसतं फिलिंग करायच्या.
मग वय म्हणे पिती ती तर तुला कळतंय का? द्या आता तिला.
गेले ते दिवस राहिल्या फक्त आठवणी. म्हणून घर फक्त बघायचं आणि आपलं रिटर्न यायचं. काय वाटलं हॉटेलला कुठंतरी खायचं नाही, तायपशी येऊन रेटायचं खायचं आणि हे समजायचं इथं खाल्लं म्हणजे सासरवाडीत फिलिंग आणायच्या. जसं की मी रात्री तुम्हाला सांगतो, प्रियंकाने माझं मासं फेकून दिलं गुरुवार आहे म्हणून, मग बटाटे दिलं, मी बटाटे पुढे घेतली, मोबाईलमध्ये मटण बघितलं, त्यातलं चव ह्यात उतरवली बटाट्यात आणि समाधान पोटाला. बाकी काय नाही मित्रांनो, एवढंच. तर चाललंय सासरवाडीला, लय आनंद होतोय. असं वाटतं की मी आवना वाट बघत बसलाय, सासरा अंगठी घेऊन बसलाय आणि सासूबाई तुम्हाला सांगतो कोंबडीच्या मटणाच्या मागे नुसतं जावायची अशी अशी वाट बघतायत.
तिथंच एक वाजवा काय पण म्हणता. हॅलो हॅलो,
पण चाललंय तर तिथं गेल्यानंतर कोणी पाणी द्यायला सुद्धा कोण नाही.
आपा आहेत का तिथं?
आजीला बघायचं, इथनं बिसलेरी बाटली घेऊन जाई, ताई बाटली भरी पाण्याची.
होय, काय नाही, ते घरी निघालो होतो म्हणून घरी येतात का नाही.
लय बेकार दिवस आहे. काय नाही मित्रांनो, हाही जीवन आपलं बरं आहे.
हा, येते आणि मला सांगा फोन करून.
काय नाही, आपलंच घर सासरवाडी, आपलीच बायको तुम्हाला सांगतो, ही कशाचं काय नाही.
तिथं आलेत म्हणा निघालाय.
तुला काय म्हणायचं?
काय नाही बाबा, काय म्हणतो आता.
मामा पण व्हिडिओ चालू केला नव्हता मी.
होय का?
हं.
अरे वा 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 वा, ही आपला जुना डायलॉग आहे ग, जुना डायलॉग आहे आपला ही.
चालू आहे व, चालू आहे.
तर काय माहितीये का, आणि जे आहे ते रिअल आहे ना. बघ आता तिथं गेलं तर काय आहे तेव्हा घर बघायचं, चावी पण कुठं आपाच्या कमराला एवढ्या मोठ्या दोरीला.
प्रियंका कशी बघती या.
बापाला भेटायचंय का?
हा, आपा म्हणतात तुम्ही काय करतोय आता फोन त्यांचा.
हा होय का? बर चाललंय. तर तिथलं काय सिच्युएशन कसे आहेत काय आहेत तर ती बघा तुम्ही, तुम्हाला मी दाखवतोय माझ्या चॅनलला. जातो.
इथंच बारा वाजले येऊन बारामतीला
काय होतंय बघितलं
काय कशी बघते तुझ्याकडे.
जायचंय.
ना. अगं तिथं गेल्यानंतर टेच असते ना जावायची, ते रुबाबन फिबाब असं थांबाय थांबायचं त्यांनी या या हिन तीन काय नाही
आता तीन लेकरं झाली कवर रूपा पण जावाई.
काय नाही. ती तिथल्या तिथं गोली आडा घालायचा घराला निघायचं आपलं सुट्टी.
पागल झालाय का तुम्ही?
हा
तीन कमेंट आल्या.
काय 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 सांग की
काय करू नाही.
समाधानात खरंच पागल.
पागल नाही म्हणावं. दिवाळीच्या दिवशी मित्रांनो मी असं का करतोय सांगतोय.
एवढे सोन्यासारखे लेकर असं बेवड्या
दिवाळी दिवशी मी वरती आकाशी खंदील चढायला
आकाशी खंदील चढायला
माणसासारखं
लावायला चढलेलो
लावायला चाललो होतो. ती वरनं
न प्याचा ह्यांना चढते.
न प्यादा चढते.
ती वरनं खाली पडलो तेव्हा लहान मेंदू पडल्यापासून असं करतोय, बाकी काय नाही. हा लहान मेंदू आकाशी खंदील मला केवढ्यात पडला. सोमा दादा तुमचा माणसात माणूस ठेवा नाही ना, घरात बायको नीट व्यवस्थित, परपंचात परपंच आनंद ठेवा नाही.
अरे गप.
काय होतंय मलाच कळा. या आकाशी खंदीलने आज एवढं माझ्या दिवस आणल्यात. मला बोल बोलतच सटकतोय, तुम्हाला सांगतो काय बोलतोय.
शेंट मारताय, मसाला दूध प्याताय, म्हणतोय माझ्या अन्या अन्या होता.
अत्तर मारतोय, सेंट मारतोय. जीवनाची कोणाकडनं अपेक्षा करू नये मित्रांनो, काय असेल ते आपण येवळ आपण जीवन जगणं सोडू नका. जीवन खूप सुंदर आहे, निसर्ग खूप सुंदर, फक्त त्याचा आनंद घेता आला पाहिजे.
जसं की मामा घेत तर.
जसं की सोमभाऊ रडत रडत दूध पितो मसाले, रडत रडत अत्तर शेंट मारतो,
अयो.
तस रडा पण जीवनाला आनंदाला सोडू नका.
हॅलो,
आनंद सुटला की दुःख तुमच्या माग साडेसाती बनवून लागलंच म्हणून समजा. तर चला जास्त उशीर न करता मस्तपैकी माझ्या सासरवाडीत आज तारीख आहे
चालेल, आलं फोन करू का? येतात का घरी? किती एक तास अर्धा
अठरा
अठरा बारा दोन हजार चोवीस
तेवीस तेवीस चोवीस यायचं या.
तेवीस आहे की सतरा तारीख आहे, सतरा
निघाला.
तर एंट्री मारतोय आणि ह्यावरती आता डायरेक्ट सोमा दादा तुम्हाला
सतरा तारीख आहे.
सतरा आहे सतरा.
सासरवाडीत मेवण्याच्या लग्नाला किंवा त्या बारशाला,
बर कुणाच्या वर्षाला
मेवण्याचं लगीन किंवा परत मग पुढल्याच वर्षी डायरेक्ट पुढल्या वर्षी म्हणजे किती राहिलं पंधरा दिवसांनी दोन हजार चोवीस आलं.
कुठे काय
डायरेक्ट पुढल्या वर्षी.
बघितलं का?
डायरेक्ट पुढच्या वर्षी.
गेल्या वेळी बायकोला मी म्हणलं, बायको मला म्हणली होय व मला गळ्यातलं चांगलं करा की मने घाला.
मी नाही दिली. काय माहिती.
म्हणलं एक वर्ष काय माग नको, पुढल्या वर्षी काय पण माग. जमतंय म्हणले. किती का असं दिवस राहिले पंधरा दिवस. ए भाऊ म्हणलं माझ्या ध्यानात नव्हतं, थांब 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 थांब. मग त्या दोन हजार पंचवीसला म्हणलं त्या पुढल्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
मग हे असा राडा होता या, कळलं का?
दुर्गा
त्या डोक्या बघा माझा लॉलीपॉप खातो बघा.
एकच मिनिट.
तोंड दुखायला लागला. आव आव.
दिली दिली
हा खावा.
तेवढे दोनच होते.
काय नाही करत.
तुला मला नाही बघ.
चाललेत बघा आता हे इथंच बोलण्याचाच टाइम गेलाय.
खाते राहिली आता दुर्गाच्या खायचं ना.
किती वेळ झालं नुसतं बोलतोय बोलतोय, माझं तोंड दुखायला लागलं हसून.
दुर्गा मला थोडीशी दिली बाबा.
त्या बोलण्याचं हसू पण येतंय.
इकडे मी जाताना खावा पिल्लू.
काय करावं.
इकडे मी जाताना खातो.
चला असू द्या, जाणार आहेत आता. हे चालले तर येते सावलीला जाऊन परत.
बिअर आण.
चला राजेला पण जायचंय गावात, आम्हाला पण जायचंय खुरपायला. आता हे चालले सगळी. तर केली मामाने गाडी चालू.
चल.
काय खरं नाही.
तिच्या पण शेंगदाणे.
मॉर्निंग करा दोघं जण.
दुपारचे बारा सव्वा बारा वाजल्या गुड मॉर्निंग म्हणते तर
बारा वाजले तर प्रियंका होती गुड मॉर्निंग. बारा वाजता गुड मॉर्निंग म्हणतात का नाही? काय अडचण नाही.
आव.
याच्यानंतर गुड आफ्टरनून होतंय म्हण.
नाही नाही नका.
चालतंय चालतंय म्हण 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 म्हण.
त्यांनी तिकडनं डोळे वटारलं बरं, म्हणून गुड मॉर्निंग आलं ध्यानात माझे चिपकू.
अरे पण बारा वाजता गुड मॉर्निंग चालतंय, बाराच्या नंतर ना आफ्टरनून होतंय या.
नको बाबा नको, मी नसते घेत आता.
गेल्या.
लोकांना बघितलं गुड मॉर्निंग तोंडावर गेलं म्हणजे कळतं ना आपल्याला. नाहीतर शेजारचा केस पीस टाकायची गुड मॉर्निंग दुपारनं पुन्हा मग.
हो तुम्ही का बसा हे म्हणता परत हे करत बसा, घ्या ना तर राहू द्या.
बाय बाय दुर्गा, आधी की या लवकर हा.
डुंग्या.
रुमाल माझा जा तिथं.
तुला मी घेते.
मी कशी बघते या. तू घेते
दात बघ कसं माझा घे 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 माझा.
नाही, तोंड तिकडे करते या,
नाही म्हणती, नाही म्हणती म्हैस, नाही म्हणती म्हैस. हा
तोंड तिकडे करते या. बरं घ्या चला. Bye Durga, bye bye bye.
तुला येता करा. बाय कर, बाय कर, नाही कर, बाय बाय कर, बाय कर.
चला बाय.
करते की काय करते, फोनवर बोलायचं नाटक करते.
हा हा
काका म्हणते, मामा म्हणते, पप्पा म्हणते, बाबा मम्मा
हा.
अजून काय काय म्हणते?
चलते पाऊल टाकते.
मला टोपी दे, मला टोपी दे.
जरा हिची चेन नाही लागली
मला टोपी.
द्या तिला बाय बाय करू दे एकदा. चला म्हणजे आपल्या युट्यूब फॅमिलीला पण बाय बाय होईल. चला bye bye Durga,
bye. चला happy journey म्हणा मला कुणीतरी हॅपी जर्नी म्हणा.
happy journey,
हा सांगायला लागतंय परीक्षा पास झालं मला म्हणायला लागतंय बेस्ट ऑफ पेपरला चालू बेस्ट ऑफला का म्हणा कुणीतरी मला म्हणा
शुभ प्रवास.
वा जर्किन टॉपन.
कौतुक करा माझं मी पास होऊन आलोय का मला. अरे वा वा म्हणा पाठीव थाप द्या डुगनाव लात नाही का पाठीव थापला का आईला लका काय अवघड आहे. जसे माझी ताई रात्री मुली कोणतरी म्हणा मासं लय म्या भारी केलंय, भाजी चांगली झाली.
हो गं, बघ.
कोणच म्हणा ना, निम्मं अर्ध जेवण झालं तरी.
असं मला म्हणायला लाटाळून हॅपी जर्नी म्हणा दाजी मला, मी चाललोय सासरवाडीला. लय मोठं मी नाव गाजवाय चाललोय सासरवाडीत चाललोय, कोणच नाही तिथं बस.
Bye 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 bye.
काय ना नुसतं कुणी जरी म्हणलं ना की बाबा सासरवाडी गेलतो, गेल्याच महिन्यात जाऊन आलोय, त्याचं काय नाही.
नको सारखं म्हणत जाऊ तसं.
बस की चल
घराची दारं बघितली.
नको सारखं म्हणत जाऊ तसं.
चल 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 लवकर.
चेष्टा करतोय आणि काय, बस की आता काय.
हो मी तर काय म्हणलं माहितीये का, आता ते व्हिडिओ चालेल म्हणून मग आज ये ना आता ते
का बसा तुम्ही घरीच म्हणत होता तसं तुम्हाला
गप गप गप.
थांबते,
कसलं तर तुम्ही नाही तरी पुढचंच बघा.
त्यामुळे मग डबल हेल्पट कशाला. बस आता पण पेट्रोलला दोनशे जात.
तसं तसं नसतं, तसं नसतं म्हणायचं.
परपंचाची काळजी मला, मी चिकट माणूस आहे.
आठवडा म्हणून तर तिकडं मटण मसाला पन्नास वेळा पैसे घालवले.
बस की बस बस चल. कशाला उगा डबल हेल्प, चल लवकर.
एक दिवस थोड्या म्हणत तिला दे इकडं.
ए नीट दमानी हा, नीट जावा दमानी आणि या लवकर.
तिला तिला घ्या हातात, तिला घ्या हातात आधी.
नको म्हणते या.
तिला बसायचंय तिथंच,
तिला वाटतंय मला उतरवतात काही.
ती उभा राहते, हवा लागते
नाही नाही तिला वाटतंय मला उतरव,
तिच्याकडे घे, तिच्या.
उभा राहते ते गाडीवर.
अरे तिला बसून तर घे ना तर.
चलो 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 चलो
पण तिला वाटतंय
नको राहू दे.
चलो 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 चलो.
हा.
चल.
पुढे चल Raju, Raju पुढे चल.
Bye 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 bye.
Raju पुढं, राजू पुढं Sir.
ती स्वेटर खाली घे, नीट बस, तिला नीट झाकून घे.
चला नाही तुम्ही येताय आता तिथनं जातो त्या गेट मधनं.
हा हा
थांब थांब थांब,
हा हा गेट मधनं म्हणजे खाली
चेन नाही लावून,
हा येतो मी चार वाजेपर्यंत आहे.
बघत येतात ते.
चेन निघली या.
बाकी कपडे ते त्याची पॅन्ट
चेन निघली.
हा हा, ए माग सरकून बस थोडा.
तेवढी धुवून ठेवू लगे, म्हणजे आम्हाला आलं की लगे निघाय. उद्या शाळा हिची पोरीची.
हा नीट दमाने जावा. Bye bye.
नाही नाही
आता खायला काय नाही अहो म्हातारा माणसाला.
नारळ पाणी घेऊन जा,
सांगा बरं का ताई.
नाही ना,
नारळ पाणी घेऊन जा बाबा, तू गप बस.
कारण ती दिवाळीपासून पानं दिसत, अरे बाळा दिसत नाही, शंभर वर्ष होऊन गेल्या तर बसू नये.
तसं अरे तसं नसतं बोलायचं बावडे. अरे उलट चांगलं आहे, त्यांचं नशीब इतक्या दिवस जगल्या ती.
मग आता काय न्यावं मी खायलाच काय न्यावं ते विचार करतो.
हा नारळ पाणी नाही की आता.
रातच्या दरनं डोक्याची शिर ताणली म्या.
Bye bye.
Bye bye bye. Durga मामा मागं बसली बरं का. हा बाय बाय.
चला पप्पा बी चाललं.